तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी टॉपचे काही पैरे ते सांगणार आहे. तर 11 जुलै जुना बैलपोळा माळशिरस मैदान मित्रांनो होत आहे. तर 11 जुलैला तर ते टॉपचे काही पैरे मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला पैरे मित्रांनो कळतील. तर मित्रांनो, 1 नंबरचा पैरा असणारे विठ्ठल नानांचा तेजा, तुम्हाला तर माहिती आहेच, पेडगावमध्ये 2 नंबरचा मानकरी ठरलेला, तुम्हाला तर माहिती आहेच. अखंड महाराष्ट्रात मित्रांनो आता सध्या टॉपमध्ये पण पळतोय आपला तेजा विठ्ठलांचा. आणि त्याबरोबर असणारे मित्रांनो तीच 2 नंबरचाच मानकरी होता, त्याबरोबरच पळालेला नाशिकचा दिवाण्या. ही जोडी मित्रांनो 2 नंबरची मानकरी ठरलेली ती म्हणजे हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये. तर हेच मित्रांनो आपल्याला 11 जुलैला माळशिरस येथे पळताना दिसणार आहे. आणि ह्या जोडीला टॉपचं स्पीड आहे, तुम्हाला तर माहिती आहेच. ज्या मैदानामध्ये ही जोडी पळाली त्या मैदानामध्ये 100% फायनलला आणि गुलाल घेतलेलाच आहे. तर मित्रांनो, दुसरा पायरा असणार आहे छत्रपती संभाजीनगरचा लखन. तुम्हाला तर माहिती आहेच, लखन पण मित्रांनो टॉपमध्येच असत आहे. तर त्याचा पायरा मित्रांनो असणार आहे कारुंडीकरांचा चिक्या. तुम्हाला तर माहिती आहेच, पेडगाव मैदानामध्ये आपल्या सर्जा बरं पळालेला चिक्या, पण काही कारणामुळे आपला चिक्या आणि सर्जाचा मित्रांनो पराभव झाला फक्त एका चुकीमुळे. पण तीच मित्रांनो टॉपची जोडी लखन आणि चिक्या ही आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, दुसरा पायरा असणार आहे डॉर्लीकरांचा हरण्या. तुम्हाला तर माहिती आहेच, हरण्या आणि रायफलनी मित्रांनो 1 नंबरची मानकरी हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये आणि पब्लिकनी लागून पण 1 नंबरची मानकरी ही दोन नंदी मित्रांनो ठरलेली. तर त्याचा पायरा असणार आहे मित्रांनो शिरसवरगडची रायफल. तुम्हाला तर माहितीच, रायफल आणि हरण्याने 1 नंबरचा मानकरी ठरलेली ही जोडी मित्रांनो पुन्हा एकदा आपल्याला बघायला 100% भेटणार आहे. तर शिरसवगरीची रायफल आणि डॉर्लीचा हरण्या ही आपल्याला दोन टॉपची जोडी त्या ह्या मैदानामध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर दुसरा मित्रांनो पायरा असणार आहे घोटकरांचा छोटा सर्जा. तर ही नक्की कोणाबरोबर पाहणार आहे तर तेच आपण सांगणार आहे, कारण की टॉपचं स्पीड याला पण. तर पृथ्वीदादा खुटवळ यांचा बैजा बरं मित्रांनो पळणार आहे. मग टॉपचं स्पीड ह्या जोडीला पण लागणार आहे. तर तुम्हाला तर माहिती आहेच, आपल्या त्याचा पराभव झाला होता, तुम्हाला तर माहिती आहे सर्जाचा, ती पण थोडीशी चुकीमुळे, ती म्हणजे तुम्हाला तर माहिती असेल पब्लिक मित्रांनो. तर तीच पुन्हा एकदा आपल्याला घोटकरांचा सर्जा आणि पृथ्वीदादा गोटव यांचा बैजा हे दोन्ही पण टॉपचं स्पीड आहे. आणि पुन्हा एकदा आपल्याला ह्या टॉपच्या स्पीडमध्ये आपल्याला येणार 11 जुलैला माळशिरस येथे पैतानी 100% दिसणार आहे. तर आता मित्रांनो दुसरा पायरा असणार आहे मिलिंद शेठ यांचा भुंगा. तुम्हाला तर माहिती आहेच भुंगा मित्रांनो पेडगाव मैदानामध्ये फायनलचा मानकरी ठरलेला. त्याचा मित्रांनो पायरा असणार आहे, ते पण टॉपचंच नियोजन केलं आहे, ते पण माहिती आहेच. उर्मिलाताई यांचा नवीन खरेदी आणि कंदूरचा राजा तुम्हाला तर माहिती आहे सलग 2 मैदानामध्ये हिंदकेसरी मैदानामध्ये 2 नंबर मित्रांनो फायनलचा मानकरी ठरलेली ही जोडी मित्रांनो. 2 नंबर नव्हता आला मित्रांनो, पण फायनलला मित्रांनो राहिलेली ही दोन नंदी तुम्हाला तर माहिती आहेच. आपला राजा सलग 2 दिवस मित्रांनो 2 मैदानामध्ये 21 आणि 22 तारखेला फायनलला राहिलेला राजा नवीन खरेदी उर्मिलाताई यांची. तर ही पण टॉपचीच आपल्याला जोडी ह्या मैदानामध्ये पाहताना दिसणार आहे. मिलिंद शेठ यांचा भुंगा आणि उर्मिलाताई यांची नवीन खरेदी म्हणजेच राजा, टॉपचं स्पीड ह्या दोन नंदींना लागणार. आणि मित्रांनो सर्वात शेवटचा पायरा असणार आहे ते म्हणजे अखंड महाराष्ट्राचा लाडका, तो मात्र माहिती आहेच बकासूर. तर नक्कीच पायरा कोण असेल ते सर्वांना आतुरत असते की आता घोटकरांचा छोटा सर्जा पण असणार आहे, तर नक्की कुठला पायरा असणार आहे. आणि ती पण आता आपल्या टॉपच्याच पायऱ्यावर दिसणार आहे, ते म्हणजे अमित शेठ यांचा चिमण्या. तर चिमण्या मित्रांनो आता सध्या फुल फॉर्ममध्ये आणि कुठल्या मैदानामध्ये जाईन तिथल्या मैदानामध्ये फायनलला राहतो याची पण नंदी. तो मात्र माहिती आहे चिमण्याला पण मित्रांनो टॉपचं स्पीड आहे. आणि चिमण्याच्या गाडीवर मित्रांनो शाकीरभाई बसतात, तो मात्र माहिती आहेच. आणि शाकीरभाई म्हणलं की एक नंबर आणि फायनलला 100% राहणार म्हणजे राहणारच. आणि चिमण्याला मित्रांनो टॉपचं स्पीड आहे आणि आपल्या बकासूरला पण टॉपचं स्पीड आहे. त्यामुळे ही नंदी मित्रांनो एक नंबर 100% करणार आणि महाराष्ट्रात अखंड पुन्हा एकदा दहशत करणार ही जोडी. आणि ही जोडी मित्रांनो पुन्हा एकदा आपल्याला सिद्ध करून दाखवणार की आम्ही आपण संपलो नाही आपले. आणि तो मात्र माहितीच बकासूरचा मित्रांनो आता सध्या पराभव होत आहे, तर ही पराभव कुठेतरी थांबणार ह्या जोडीमुळे, कारण की टॉपचीच हा जोडी आहे. त्यामुळे टॉपची जोडीला मित्रांनो टॉपचं स्पीड लागणार आणि 100% हा 11 जुलै हा माळशिरस येथे हा एक नंबर ही जोडी करेल. तर ह्यांना शुभेच्छा सर्व नंदींना. आणि चला मित्रांनो भेटूया असंच नवीन नवीन व्हिडिओमध्ये नवीन नवीन अपडेटमध्ये, कारण की आपण मित्रांनो तुमच्यापर्यंत पोचवायचं काम करत असतो अपडेट मित्रांनो. आणि चला मित्रांनो भेटूया नवीन नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. तर कसा झाला व्हिडिओ आपला आणि कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला ते कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि भेटूया अशाच अपडेटमध्ये. तर शेवटपर्यंत मित्रांनो व्हिडिओ बघितला असेल तर मनापासून धन्यवाद तुमचं. तर चला मित्रांनो बाय बाय.